नमस्कार. महाराष्ट्रात अनेकांना शेतजमीन घ्यावीशी वाटते, पण काय आहेत त्याचे नियम आणि कागदपत्रांचं काय? आज आपण याच महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत.
हम्म.
आपल्याकडे न्यूज एटीन मराठी आणि कृषी मराठी डॉट कॉमवरून काही माहिती आहे. त्या आधारे आपण समजून घेऊ की शेतजमीन खरेदीचे नियम काय, सातबारा नसलेल्यांसाठी काय मार्ग आहेत, खरेदीखत म्हणजे काय, ते बनावट आहे की नाही हे कसं ओळखायचं आणि सातबारा अचूक असणं का गरजेचं आहे.
बरोबर. अगदी. आपला उद्देश हाच आहे की ऐकणाऱ्यांना या व्यवहारांमधल्या म्हणजे कायदेशीर गोष्टी आणि धोके यांची कल्पना यावी. ही माहिती नक्कीच उपयोगी पडेल जमीन घेताना किंवा विकताना.
बरोबर. मग नियमांपासून सुरुवात करूया का?
हो.
महाराष्ट्रातला एक महत्त्वाचा नियम म्हणजे अ, फक्त शेतकरी असलेली व्यक्तीच शेतजमीन घेऊ शकते, म्हणजे ज्यांच्या नावावर सातबारा आहे अशी व्यक्ती.
हो, बरोबर. आणि यामागचा विचार असा आहे की शेतजमीन ही मुख्यत्वे शेतीसाठीच वापरली जावे आणि ती शेतकऱ्यांकडेच राहावी. सातबारा म्हणजे काय, तर तो जमिनीचा मालकीचा पुरावा आहे. त्यात मालक कोण, जमीन किती, कोणतं पीक आहे, कर्ज आहे का, हे सगळं लिहिलेलं असतं. त्यामुळे तो खूप महत्त्वाचा आहे बरं का.
हम्म पण मग प्रश्न येतो की ज्यांना शेती करायची आहे पण ते पारंपरिक अर्थाने शेतकरी नाहीयेत, म्हणजे नावावर सातबारा नाही, त्यांचं काय?
हो, हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
न्यूज एटीनच्या बातमीनुसार एक मार्ग दिसतोय, म्हणजे जर वडिलोपार्जित जमीन कधी विकली असेल पूर्वी, तर त्या विक्रीचं कागदपत्र म्हणजे सेल डीड आणि जुना सातबारा नंबर वापरून आपण वंशपरंपरेने शेतकरी आहोत हे सिद्ध करता येतं आणि मग शेतकरी प्रमाणपत्र मिळू शकतं.
हं. हो, हा एक कायदेशीर मार्ग आहे. दुसरा एक पर्याय पण आहे, थोडा वेगळा आहे. म्हणजे जवळचे नातेवाईक, जसे काका, मामा, आजोबा च्या सातबारावर आपलं नाव तात्पुरतं लावायचं. यामुळे काय होतं की ती व्यक्ती कायदेशीररित्या शेतकरी ठरते आणि मग ती स्वतःच्या नावाने जमीन खरेदी करू शकते.
अच्छा.
जमीन खरेदी झाली की मग नातेवाईक हक्क सोड प्रमाणपत्र देतात.
हक्क सोड प्रमाणपत्र.
हो, म्हणजे त्या जमिनीवरचा हक्क सोडल्याचा दाखला आणि मग सातबाऱ्यावरून नाव कमी होतं.
पण यात काही धोका नाहीये, म्हणजे नातेवाईकांकडून नाव लावताना विश्वास वगैरे?
हो, धोका असू शकतो. म्हणूनच यात दोन्ही बाजूंचा विश्वास आणि सगळी प्रक्रिया अगदी कायदेशीरपणे करणं खूप गरजेचं आहे. महसूल विभाग, तलाठी यांच्याशी बोलून सगळी कागदपत्र तपासूनच पुढे जायला हवं. तोंडी व्यवहार नकोच.
बरोबर. नियम आणि मार्ग तर कळले, पण प्रत्यक्ष खरेदी करताना येतो तो खरेदी खताचा मुद्दा. यात फसवणूक टाळायची कशी? कारण बनावट खरेदी खतांच्या बातम्या येतात.
हो, ही मोठी समस्या आहे आजकाल. खरं खरेदी खत जे असतं ना, ते नेहमी सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये नोंदलेलं असतं. त्यावर जमिनीचा सगळा तपशील असतो, गट नंबर, किती जमीन, चतुर्सीमा, किती रुपयांचा व्यवहार झाला, घेणारे विकणारे कोण, त्यांच्या सह्या किंवा ठसे.
हम्म.
दोन साक्षीदार लागतात, त्यांची माहिती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दस्त नोंदणी क्रमांक आणि तारीख, हे सगळं असतं.
हं. आणि बनावट आहे की नाही हे कसं तपासायचं? काय क्लूज असतात?
काही गोष्टी नक्की तपासता येतात. पहिलं म्हणजे सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये जायचं आणि इंडेक्स टू किंवा encumbrance certificate तपासायचं. तुमच्या खरेदी खताची नोंद तिथे आहे का बघायचं. नसेल तर शंका घ्यायला जागा आहे.
अच्छा, इंडेक्स टू.
हो. दुसरं म्हणजे आजकाल ई स्टॅम्प पेपर वापरतात. त्यावर एक क्यू आर कोड असतो.
हो, असतो.
तो मोबाईलने स्कॅन केला की माहिती दिसते.
करेक्ट.
जर कोड बनावट असेल तर तो स्कॅनच होणार नाही किंवा चुकीची माहिती दाखवेल.
अरे वा, हे तर सोपं आहे तपासणं.
हो, थोडा वेळ काढायला लागतो पण फसवणूक टळते. अजून म्हणजे साक्षीदारांची नावं तपासा. कधीकधी खोटी नावं टाकतात. सया आणि अंगठ्याचे ठसे पण बघावेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय?
काय?
व्यवहार झाल्यावर लगेच सातबारा उतार्यावर नवीन मालकाची नोंद झाली का ते तपासायचं. त्याला फेरफार म्हणतात.
हम्म, फेरफार नोंद.
बरोबर. बनावट खरेदी खताची नोंद सरकारी दप्तरात म्हणजे महसूल रेकॉर्डमध्ये होत नाही सहजासहजी.
म्हणजे व्यवहार करताना खूप सावध राहायला पाहिजे. घाई नको, गरज वाटल्यास वकिलाचा सल्ला घ्यावा. आणि सरकारी वेबसाईट आहे ना mahabhulekh, त्यावर पण मालकी, बोजा वगैरे तपासता येतं म्हणे.
अगदी, mahabhulekh dot maharashtra dot G O V dot in. तिथे जमिनीवर काही कर्ज आहे का, काही वाद आहे का, हे सगळं ऑनलाईन तपासता येतं. नक्की तपासावं.
बरोबर आहे. खरेदी खत झालं, पण आता सातबारा स्वतःच अचूक असणं किती महत्वाचं आहे यावर बोलूया.
हो, कारण सातबारा म्हणजे जमिनीचा आरसा आहे. त्यात नावं, क्षेत्रफळ, कर्जाची नोंद, पिकाची नोंद, वारस नोंद, कितीतरी गोष्टी असतात.
आणि यातल्या चुका, त्याचे परिणाम गंभीर असू शकतात, नाही का? समजा नावातच स्पेलिंग मिस्टेक असेल.
तर मालकी सिद्ध करताना त्रास होऊ शकतो. कर्ज काढायला, जमीन विकायला किंवा वारस नोंद करायला अडचण येते.
बापरे.
किंवा विचार करा, क्षेत्रफळ थोडं जरी चुकीचं नोंदवलं असेल तर शेजाऱ्यांशी वाद होऊ शकतात.
आयुष्यभर चालतात ते वाद कधी कधी.
हो, हे ऐकलंय.
कर्ज फेडलंय पण सातबाऱ्यावर अजूनही बोजा दिसतोय, तर नवीन कर्ज नाही मिळत.
पिकाची नोंद चुकीची असेल तर सरकारी योजनांचा लाभ, विमा, नुकसान भरपाई मिळायला त्रास होतो.
म्हणजे प्रत्येक नोंद महत्वाची आहे. वाटणीची नोंद नसेल तर?
तर मग प्रत्येक वारसाला आपला हक्क मिळवणं किंवा आपला हिस्सा विकणं, त्यावर कर्ज घेणं कठीण होतं.
मग यावर उपाय काय? काय करायला पाहिजे?
सतत आपला सातबारा तपासायला हवा. आता तर तो ऑनलाईन सहज मिळतो महाभूलेखवर. काही चूक दिसली की लगेच तलाठी किंवा मंडळ अधिकाऱ्याकडे लेखी अर्ज करायचा, दुरुस्तीसाठी पाठपुरावा करायचा.
हम्म.
आणि कोणताही व्यवहार करण्याआधी सातबारा अपडेटेड आहे याची खात्री करून घ्यायची.
तर आजच्या चर्चेतून हे स्पष्ट झालं की महाराष्ट्रात शेतजमीन खरेदी करताना नियम काय आहेत, सातबारा नसला तरी कायदेशीर मार्ग आहेत, बनावट खरेदीखत कसं ओळखायचं आणि सातबारा अचूक निर्दोष ठेवणं किती आवश्यक आहे.
अगदी.
जमिनीचे व्यवहार म्हणजे खरंच कायदेशीर प्रक्रिया आणि कागदपत्रांची अचूकता यावरच सगळं अवलंबून आहे.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार येतो मनात की जमिनीच्या नोंदी आणि व्यवहारांमध्ये एवढी गुंतागुंत आहे, फसवणुकीची शक्यता आहे, तर भविष्यात काही नवीन तंत्रज्ञान जसं ब्लॉकचेन वगैरे किंवा अजून सुरक्षित ऑनलाईन पडताळणी प्रक्रिया या मालक आणि खरेदीदारांचं संरक्षण अजून चांगलं कसं करू शकतील यावर विचार व्हायला हवा.
हं. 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 अगदी बरोबर. भविष्यात तंत्रज्ञान नक्कीच मदत करू शकेल यात.